ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज बेळंकी. आम्ही विद्यार्थ्यांना गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवंत विद्यार्थी घडवतो. आमची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, दर्जेदार शिक्षण, भरपूर सराव, सर्वांना परवडणारी माफक शैक्षणिक फी, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. दहावी आणि बारावीच्या उज्ज्वल निकालाची यशस्वी परंपरा. इंग्लिश मीडियमचे ज्युनियर सिनियर के जी सह दहावी पर्यंतचे प्रवेश सुरू, तर इयत्ता अकरावी आर्ट्स आणि कॉमर्सचे प्रवेशही सुरू. आजच नाव नोंदणी करून आपला प्रवेश निश्चित करा. विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ शून्य शून्य एकसष्ट चौसष्ट आणि नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर सत्तावन्न एकतीस.
बेळंकी संतोषवाडीमध्ये पेरणी व मशागतीची धांदल. पाहूया आमचे प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. मिरज पूर्व भागात चालू वर्षी मान्सूनपूर्व पावसाने चांगलीच हजेरी लावली आहे. गेल्या आठवड्यात पडलेल्या पावसामुळे जमिनी चांगल्या भिजून पेरणीसाठी पुरेसा ओलावा निर्माण झाला आहे. खरीप हंगामाच्या पिकांच्या पेरणीसाठी व मशागतीसाठी जिकडे तिकडे सर्वांची धांदल उडालेली दिसून येत आहे. सध्या ट्रॅक्टरच्या जमान्यात झटपट मशागती व पेरणी करून घेण्याकडे शेतकऱ्यांचा कल दिसून येत असल्याने बैलजोडीपेक्षा ट्रॅक्टरला जादा मागणी होताना दिसत आहे. म्हणूनच ग्रामीण भागात बैलजोडीने पेरणी करत असल्याचे दृश्य आता दुर्मिळ होत चालले आहे, हे मात्र नक्कीच म्हणावे लागेल.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.